नागपूर येथे आदिवासी परिषद घेतली. राज्यातील सर्वांना एकत्र करत आहोत, संघटना एकत्र करत आहोत. आम्ही निवडणूक लढत आहे. धनगर समाजाने पायावर धोंडा पाडून घेतला अशी परिस्थिती. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. आम्ही काही धनगर समाजातील नेत्यांना सांगितले, कोर्टात जाऊ नका. धनगर आणि धनवट हे दोन वेगळे समाज आहेत, एकत्र आणता येत नाही. थेरीच्या दृष्टिकोनातून निकाल काढता येणार नाही सांगितले. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस जे करायला निघाले ते कायदेशीर नाही, त्याला फार रियासत होण्याची गरज नाही. सुप्रीम कोर्ट निर्णयात 1.25 लाख बोगस आदिवासी असल्याचे आढळले. आदिवासी समाजाचे मोर्चे आले. पेसा भरती जागा ताबडतोब भरणे, आदिवासीचे बजेट वर्ग केले जात आहे, ते लाडकी बहीणसाठी वर्ग केले जात आहे. लोकसभेत एका ओबीसीला उमेदवारी देण्यात आली नाही. ओबीसी आता एकांगी पडला आहे अशी परिस्थिती आहे. एकांगी पडला असताना त्यावर दबाव टाकला जातो आहे, बदनाम केले जात आहे. ओबीसी नेते जे पुढे आले त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र केले जात आहे. मी पुढे आलो असताना माझ्या बाबतीत पण तेच घडले होते. संभाजीराजे यांच्याबाबत केले आरोप माहीत नाही, माहिती घेऊन बोलतो.
सिंगल यांच्याकडे सुपूर्द केला जाणार आहे.
नाही, माझं म्हणणं असं आहे की हे मी असं म्हणालो की हे असणारं फसवं आहे.
9 महिने 5 राज्यात जाऊन त्यांनी.
एकदा कोर्टाने निर्णय दिला की तो निर्णय बाइंडिंग असतो. माझ्या अंदाजानं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी स्वतःला कायद्याच्या कचाट्यामध्ये आणू नये. आदिवासी संघटना मागे पुढे बघणार नाहीत. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पिटिशन टाकायला कमी करणार नाहीत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ॲट्रॉसिटी ॲक्टखालीसुद्धा त्या दोघांना असणारं केसेस दाखल करता येतात. त्या मताच्या राजकारणासाठी तुम्ही अशी काही कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावरती कारवाई होईल आणि मग बोंबलायचं नाही आणि ओरडायचं नाही की आमच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली म्हणून. त्याच्यामुळे असणारं धनगर समाजाची मागणी आहे, त्यांना आरक्षण पाहिजे. त्यांचं वेगळ्या रीतीने तुम्ही त्याला असं ट्रीट करू शकता, पण तुम्ही आदिवासींना डिस्टर्ब करणार असाल तर मग आदिवासी ही पावलं उचलल्याशिवाय राहणार नाही आणि मग म्हणू नये की ॲट्रॉसिटी कायदा आमच्या विरोधात वापरला जातोय म्हणून. तुम्ही कृत्यच असं करताय की ते इन्व्हाइट करताय. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि Deputy chief minister Devendra Fadnavis आणि अजित पवार या तिघांनी असताना मला वाटतं कायद्याच्या प्रमाणे वागावं. कायद्याप्रमाणे वागले नाही, कॅबिनेट म्हटलात म्हणजे तुम्हाला असणारा अधिकार दिलेला नाही त्या ह्याच्यामध्ये, तेव्हा कायद्याप्रमाणे राहा तर तुमच्यावरती कारवाई होणार नाही, कायद्याप्रमाणे राहिला नाही तर कारवाई होईल, हे आपण असताना लक्षात घ्या.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके ससून रुग्णालयाने अहवाल दिलेला आहे की ते दारू पिलेले नव्हते. एकूणच ओबीसी आंदोलन हे बदनाम करण्याचा षडयंत्र असल्याचा हाकेंनी आरोप केलेला आहे आणि याच्या पाठीमागे संभाजीराजे असे गंभीर आरोप देखील लक्ष्मण हाके यांनी केलेले आहेत.
ते माझ्याकडे जेवढी माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये या सगळ्या ह्याच्यामधली ती वस्तुस्थितीला धरून नाही, एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणू शकतो. मी जे मागच्या 2-1 महिन्यापासून असताना म्हणतोय की शरद पवारांनी 4-5 दिवसापूर्वी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा आहे असं म्हटल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की लोकसभेमध्ये एकही ओबीसीला उमेदवारी देण्यात आली नाही, तेव्हा विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला मिळेल का याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये साशंका आहेत आणि म्हणून ओबीसी आता एकांगीत पडला अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याला अजून एकांगीत पाडण्यासाठी, त्याच्यावरती दबाव आणि प्रेशर आणण्यासाठी, त्याला पूर्णपणे मोडण्यासाठी ओबीसीतले असणारे जे नेते पुढे आलेले आहेत त्यांना बदनाम करण्याचं असणारं षडयंत्रण माझ्याही संदर्भातलं झालं, आता आपल्याला हाकेच्या संदर्भातलं त्या ठिकाणी दिसतंय.
ते संभाजीराजेंवर केलेले आरोप तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात?
नाही, मी अजून त्याची असताना माहिती आम्ही गोळा करतोय आणि त्याच्यानंतर मग आम्ही बोलू.
लाडकी बहीण योजनेच्या नाशिक दौऱ्यावर आलेला आहात. खरं म्हणजे आता सध्या राज्याच्या राजकारणामध्ये जागा वाटप हा विषय चर्चेचा झालेला आहे. आपल्या पक्षाकडनं काय एकूणच तयारी सगळी केली जाते?
ही आमची <clears throat> independently तयारी झालेली आहे. काल चोपड्याला <clears throat> आदिवासी सत्ता संपन्न परिषद त्या ठिकाणी झाली. <clears throat> उद्या जी आहे <clears throat> ती मनमाडला सत्ता संपन्न परिषद घेतलेली आहे आणि तिच्यासाठी मी असताना नाशिकमध्ये आलेलो आहे. 6 तारखेला जे आहे ते आम्ही नागपूरला आदिवासींची सत्ता संपन्न परिषद ही आम्ही <clears throat> घेतलेली आहे आणि महाराष्ट्रातला जो सगळा आदिवासी आहे याला आम्ही असं एकत्र करतो आहे. वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांना आम्ही असं एकत्र करतो आहे. गोंडवाना पार्टी, त्याच्यानंतर भारत आदिवासी पार्टी या ज्या आहेत यांना असताना बरोबर घेत आदिवासीचं संघटन आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींचं असणारं जे संघटन आहे हे करत आम्ही असणारं इलेक्शन लढतोय अशी परिस्थिती आहे.
तुम्ही ज्या आदिवासींचा आता उल्लेख केला त्यांनी उपस्थित केले होते की पगार भविष्यकाळामध्ये देणं शक्य होईल का, आणि त्यावरूनच अजित पवार देखील त्या बैठकीमध्ये संतापल्याचं समोर येत आहे. एकूणच सरकारमध्येच लाडकी बहीण योजनेवरनं धुसफूस आहे, पगार होईल की नाही असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
मी लोकांना एवढंच फक्त सांगणार आहे की ज्यांचे ज्यांचे नातेवाईक मध्य प्रदेशमध्ये आहेत त्या मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ही लाडकी बहना म्हणून योजना त्या ठिकाणी राबवण्यात आली. त्या लाडक्या बहनाचे असणारे पैसे इलेक्शन होईपर्यंत त्या ठिकाणी मिळाले. आज माझा आरोप आहे की मध्य प्रदेश सरकारने ह्या लाडक्या बहिणीला पैसे देणे बंद केलेले आहेत, देऊ शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो फसवा कार्यक्रम आहे त्या फसवा कार्यक्रमाच्या याला बळी पडू नये. लाडकी बहीण योजनेच्या मार्फत मंदी करण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललं आहे. आम्ही असणारं या सर्व तरुण महिला ज्या आहेत यांना आवाहन करतो आहे की अवलंबित होण्यापेक्षा स्वावलंबी झालं पाहिजे आणि आपण स्वतःहून हिंमतशीर झालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आपला स्वाभिमान आपण कायम ठेवला पाहिजे.
आणि स्वाभिमान कायम ठेवून आपल्या पायावरती उभं राहायला आपण शिकलं पाहिजे.
साहेब.
जिहाद म्हणजे जो असतो प्रकार, त्याला वोट जिहाद झालेला आहे अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं आहे. आपण कसं बघता, म्हणजे खरंच लोकसभा इलेक्शनमध्ये वोट जिहाद,
प्रश्न असा आहे की ते मुसलमानाच्या मतदाराला जर लव जिहाद मतदान म्हणत असतील, वोट जिहाद म्हणत असतील, तर तुम्ही वेगळं काय करताय?
वोट जिहाद,
तुम्ही हिंदू मतांचा जिहाद करताय. दोघांमधला फरक काही आहे? दोघांमधला आमच्या दृष्टीने काहीच फरक नाही आहे. हा मुस्लिम जिहाद म्हणतो, हा हिंदू जिहाद म्हणतो. जिहाद जिहाद आहे.
त्यांनी वक्तव्य करत असताना मालेगावचं जे उदाहरण दिलं, 1,99,000 पैकी 1,95,000 अंदाजे मतदान एकाच व्यक्तीला पडतो, त्यामुळे अशा पद्धतीचं वोट जिहाद हे होत आहेत असं त्यांनी तो हे दिला होता संदर्भ.
आपण उरलेल्या मतदारसंघ, उरलेल्या जिथे हिंदू मतदार आहे ते हिंदू मतदाराचा लव जिहादसुद्धा त्यांच्या बाजूने पडला. तेव्हा प्रेमाचं थोडंसं कमतरता कुठेतरी पडली आणि दुर्दैवाने हिंदूंची प्रेमाची कमतरता कमी पडली म्हणून त्यांचा उमेदवार पडला. त्याच्यामुळे त्यांचा राग असला पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
साहेब, धर्मवीर 2 चित्रपट आले.